नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 16 ऑक्टोबर 2025. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 4300 नग. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2200 रुपये, सरासरी दर आले 2100 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3115 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 18 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 779 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 30,900 नग. कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 23 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,45,280 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 22 रुपये, सरासरी दर आले 16 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 9565 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9845 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 25 रुपये, जास्तीत जास्त दर आले 35 रुपये, सरासरी दर आले 30 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2400 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 4000 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,970 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 8000 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 74 क्विंटल. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,700 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 2368 नग. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1450 रुपये. बाजार समिती अहिल्यानगर. आवक आलेली 10,550 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये.
बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 58 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. धन्यवाद.